राजकीय आणि प्रशासकीय अनास्थेमुळे रखडलेल्या हिंगोलीच्या वैद्यकीय महाविद्यालयासाठी जनतेने वज्रमूठ आवळली आहे. लवकरच शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला मंजुरी मिळाली नाही तर जनआंदोलन उभारण्याचा इशारा हिंगोलीकरांनी जिल्हाधिकाऱ्यांची भेट देऊन शुक्रवारी दिलाय. मागील 2 वर्षांपासून मंजूर असलेले हिंगोलीचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यंदाही सुरू होऊ शकले नाही. वैद्यकीय प्रवेशाची पहिली फेरी होऊनही हे प्रकरण शासन दरबारी प्रलंबित आहे. स्थानिक प्रशासन आणि राज्य शासन याकडे लक्ष देत नसल्याची जनभावना हिंगोलीत तयार झाली आहे. हिंगोलीचे वैद्यकीय महाविद्यालयात चालू शैक्षणिक वर्षातच सुरू व्हावं यासाठी हिंगोलीकरांच्या या मागणीकडे शासनाचं लक्ष वेधणं आवश्यक असल्यानं हिंगोलीतील पत्रकार, व्यापारी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी पुढाकार घेऊन शुक्रवारी एक व्यापक बैठक घेतली. हॉटेल गणेश इनच्या सभागृहात झालेल्या या बैठकीस पत्रकार, व्यापारी, वकील, डॉक्टर आदींसहित विविध राजकीय पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते. चर्चेतून हा विषय जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवावा असं ठरवण्यात आलं. बैठकीस उपस्थित असलेल्या सर्व नागरिकांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांची भेट घेतली. भेटीदरम्यान मुख्यमंत्र्यांना एक निवेदन देण्यात आलं, ज्यामध्ये इशारा देण्यात आला आहे की चालू शैक्षणिक वर्षात हिंगोलीचे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू न झाल्यास जिल्हाभर व्यापक जन आंदोलन केलं जाईल. जिल्हाधिकाऱ्यांनी याबाबत शासनाला ताबडतोब कळवण्याचं आश्वासन दिलंय. या भेटीनंतर जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेल्या एका पत्रकार परिषदेत माध्यमांच्या प्रश्नाला उत्तर देताना सांगितलं की अधिष्ठात्यांकडून याबाबत तातडीनं माहिती घेऊन हिंगोलीकरांचा जनभावना शासनापर्यंत पोहोचवतील. यावर्षी हिंगोली शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सुरू न झाल्यास मोठे जनआंदोलन उभारण्याचा इशारा हिंगोलीकरांनी जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना दिलाय. नूतन जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांनी शिष्टमंडळाचं म्हणणं ऐकून घेऊन याबाबत वैद्यकीय महाविद्यालयाच्या अधिष्ठात्यांकडून माहिती घेऊन शासनाकडे आवश्यक त्या कार्यवाहीची शिफारस करण्याचं आश्वासन दिलं.